हा आनंद आपण पाहिला, पण त्याचं रौद्र रूप आता आपण पाहतो.
आता येणारं जे नवरात्र चालू आहे, तर त्यामध्ये सर्वजण एवढे उत्साहित आहेत की आपण काय स्टेप करतोय, काय करतोय याचं भानच ठेवत नाही. तर सर्वांना माझी एक विनंती आहे की आपण जेव्हा गरबा खेळतो तर आपल्याला स्टेप्स माहीत नसतील तर ते जे काही ट्रेनर आहे तुम्हाला शिकवणारा, तर त्याच्याप्रमाणे नका करू. तुम्हाला ज्या स्टेप्स जमतात त्याच करा, नाहीतर तुमचे हाल इथं होतील. जसे की आता हे पहा, सर्वांना असं वाटतं की गरबा खेळताना काय होणार आहे, पण ह्या ही माझी जी छोटी बहीण आहे तिला आज या इथपर्यंत फक्त या गरबामुळे ती आलेली आहे आणि तिचं ए सी एल लिगामेंट आहे, स्प्रेन आहे आणि तिला ह्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. तर तुमच्यावर अशी वेळ कधीच येऊ नये, तर तुम्ही गरबा खेळत असताना खूप काही काळजी घ्या.
मी डॉक्टर विद्या फड तुम्हाला या व्हिडिओमार्फत एवढंच सांगायचा प्रयत्न करते की गरबा दांडिया हा उच्च तीव्रतेचा ॲरोबिक व्यायाम आहे. सो जर एखाद्याला तीव्र हृदयाशी संबंधित गंभीर आजार किंवा निदान न झालेल्या आरोग्याच्या समस्या असतील तर नवरात्रीत गरबा किंवा दांडिया यासारखे खेळ खेळताना काळजी घेणे आवश्यक आहे. Thank you so much.